आज इथं आपल्यासोबत बोलण्यासाठी रिलायन्स एज्युकेशन रिलायन्स एज्युकेअरचे सं- अ, संचालक श्री प्रीतम शहा हे स्वतः उपलब्ध आहेत. अ, प्रीतम शहाजी, आपलं अ, इथं या स्टुडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
अ, सध्या प्रीतम शहा हे अ, रिलायन्स एज्युकेअरच्या माध्यमातून एम बी बी एस असेल, बी एच एम एस असेल, तसंच बी एम एस असेल, अ, या साईडला जाणाऱ्या विद्यार्थ्यांना अ, रिलायन्स एज्युके एज्युकेअरच्या माध्यमातून ते सतत मार्गदर्शन करत असतात. तर आज आपण अ, सध्या अ, नीटच्या परीक्षा झालेल्या आहेत, तर अ, अशा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन मार्गदर्शनाची खूप गरज आहे. अ, तर अ, प्रीतम शहा हे स्वतः मार्गदर्शक आहेत. तर आपण त्यांना पहिला प्रश्न असा विचारूया की अ, प्रीतमजी, अ, Reliance Educare ही संस्था काम कशी करते?
नमस्कार सर्व विद्यार्थी व पालकांचे. मी प्रीतम शहा, संचालक, Reliance Educare पुणे. आज आमच्या या प्रश्न उत्तराच्या कार्यक्रमामध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे. ह्या कार्यक्रमाचं नाव आहे प्रश्न तुमचे आणि उत्तर आमचे. Reliance Educare ही आमची कन्सल्टन्सी संपूर्ण भारत देशामध्ये व भारताच्या बाहेर पण ज्या विद्यार्थ्यांनी दोन हजार पंचवीस सालची नीटची एक्झाम दिलेली आहे, ज्यामध्ये कित्येक विद्यार्थ्यांनी पीसीबी ग्रुप ठेवलेला आहे, कित्येक विद्यार्थ्यांनी मॅथ्स ठेवलेला आहे आणि कित्येक विद्यार्थ्यांनी दोन्ही पण ग्रुप ठेवलेले आहेत. अजून नीटचा रिझल्ट येणे बाकी आहे, पण बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आणि पालकांच्या मनामध्ये जिज्ञासा असते की आपल्या मुलाला एवढे मार्क पडणार तर आपल्याला कोणकोणते पर्याय उपलब्ध आहेत. तर संपूर्ण देशामध्ये ही प्रक्रिया राबवत असताना आपण महाराष्ट्रामध्ये आहे. महाराष्ट्रामध्ये पंच्याऐंशी टक्के जागा हे महाराष्ट्रीयन विद्यार्थ्यांसाठी रिझर्व्ह असते आणि पंधरा टक्के जागा ह्या ऑल इंडिया कोट्यामध्ये जाते. ह्या गोष्टीच्या संपूर्ण मार्गदर्शन करण्यासाठी आमची रिलायन्स एज्युकेअरची सगळी टीम आहे ती पंधरा जूनला रविवार रोजी हॉटेल शिवपार्वती, सोलापूर येथे येत आहे. हे सेमिनार आम्ही ह्या सगळ्या विद्यार्थी आणि पालकांसाठी मोफत ठेवलेलं आहे. प्रत्येक कन्सल्टन्सीचं ऑफिस हे शहरासारख्या ठिकाणी असते. प्रत्येक पालकाला आणि विद्यार्थ्याला तिथे पावसाळी दिवसामध्ये शक्य होत नाही. पण बऱ्याच पालकांची अशी आम्हाला विनंती आणि मागणी होती की तुम्ही सोलापूर सारख्या ठिकाणी एक सेमिनार आयोजित करायच्या सेमिनारमध्ये आम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडे हवं आहे, त्यासाठी आम्ही सेमिनार घेत आहे.
अ, ही संस्था अ, कोणकोणती ऍडमिशन करते?
पत्रकार महोदय, ही संस्था संपूर्ण भारत देशामध्ये व भारताच्या बाहेर M B B S, B M S, B H M S, B P T, B D S हे सगळे मेडिकल कोर्सेस, त्याचबरोबर इंजिनिअरिंगमध्ये संपूर्ण भारतामध्ये महाराष्ट्र असेल, कर्नाटक असेल, ज्या विद्यार्थ्यांनी मॅथ्स ग्रुप ठेवला आहे, ज्यांना इंजिनिअरिंगमध्ये आपलं भविष्य उज्ज्वल करायचे, इंजिनिअरिंगची सर्व ऍडमिशनची प्रक्रिया आम्ही पूर्ण करून देत आहे.
अ, तर पंधरा तारखेला आपण जो सेमिनार ठेवलेला आहे, तर अ, त्यात कोणकोणत्या विषयावरती आपण मार्गदर्शन करणार आहात?
एकदम चांगला प्रश्न आहे पत्रकार महोदय. पंधरा तारखेला जो आम्ही हॉटेल शिवपार्वती सोलापूरला लकी चौक येथे कार्यक्रम घेत आहे, ह्या कार्यक्रमाचं नाव मी ठेवलेलं की प्रश्न तुमचे आणि उत्तर आमचे. ह्यामध्ये तीन फॅक्टर काम करत असते. एखादा विद्यार्थी जेव्हा एक्झाम देतो, नीटची एक्झाम देतो, नंतर सीईटी देतो महाराष्ट्र सरकारची, तर आईचे प्रश्न वेगळे असतात, विद्यार्थ्याचे वेगळे असतात आणि पालकांचे वेगळे असतात. बरेचदा काय होतं, पालकाला मुलाला एमबीबीएस ला ऍडमिशन घ्यायचं असतं, पण मुलाचे मार्क कमी आलेले असतात. अशा वेळेस मुलं पालकाला फारशा गोष्टी क्लिअर करत नाहीत किंवा घाबरतात, बोलत नाहीत. असे विद्यार्थी जेव्हा आमच्या समोर काउन्सिलिंग मध्ये येते ते आमच्याशी खरं बोलते आणि विद्यार्थीमधला आणि पालकामधला जो दुरावा आहे तो कमी करायचा आम्ही प्रयत्न करतो. बरेचदा आउट ऑफ स्टेट ऍडमिशन असताना आईची एकच भूमिका असते की माझ्या मुलाला सुरक्षितता आणि त्याचं जेवण, किंवा त्याला आउट ऑफ स्टेट गेल्यावर तरी खायची काय आपदा होईल का, ह्या सगळ्या गोष्टीचं आम्ही तिथं तुम्हाला टेबल टू टेबल मार्गदर्शन करणार आहे. ह्या सेमिनारला तुम्ही अटेंड केल्यानंतर तुमच्या मनामध्ये कुठलाही प्रश्न निर्माण, जेव्हा तुम्ही सेमिनार अटेंड करून बाहेर जाणार, जाताना अत्यंत समाधानी आनंदी होऊन जाणार की एकही प्रश्न किंवा एकही शंका तुमच्या मुला मनामध्ये शिल्लक राहणार नाही. प्रत्येक गोष्टीचं ओपन स्टेट, डोमिसाईल स्टेटचं कशा प्रकारचे ऍडमिशन होते, किती राऊंड होते, पहिल्या राऊंडमध्ये आपण थांबल्यानंतर एक्झिट कसं घ्यायचं, दुसऱ्या राऊंडमध्ये आपण थांबू शकतो का, ह्यासाठी मार्गदर्शन करायला टोटल आमची टीम तुमच्यासाठी तिथे उपलब्ध असणार आहे.
सध्या आपल्या Reliance Educare या संस्थेचं कार्यक्षेत्र सध्या कुठे कुठे सुरू आहे?
Reliance Educareचं आमचं हेड ऑफिस पुण्याला आहे, पुण्या पुण्याला एक आहे, मोडनिंबला एक आहे, चिपळूणला एक आहे, लातूरला आहे, संभाजीनगरला आहे. हे आमचे ऑफिसेस आहेत, तिथं आमचे प्रतिनिधी उपलब्ध असतात. हे डॉक्युमेंटेशन व्हेरीफाय करून ज्यावेळेस तुमचा नीटचा रिझल्ट लागणार, ऍक्च्युली तुमच्या हातात मार्क येणार, त्यानंतर एन टी सारखी संस्था कुठल्याही विद्यार्थ्यावर कसलाही अन्याय होऊ देत नसते. प्रत्येक गोष्टीसाठी तुम्हाला भरपूर वेळ दिलेला असतो. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तेच सांगतो की काही गडबड करू नका, तुमच्याकडे वेळ आहे. युट्यूबच्या माध्यमातून, सेमिनारच्या माध्यमातून तुम्ही भरपूर माहिती संकलित करा, पण ऍक्च्युली ऍडमिशनची प्रक्रिया जेव्हा चालू होते तेव्हा तुम्हाला एखाद्या चांगल्या काउन्सिलरची गरज असते. हा काउन्सिलर, हा Reliance Educare हा तो काउन्सिलर आहे की ज्याचा टीम वर्क भरपूर आहे. आमच्याकडे गेले कित्येक वर्षे काम करत असल्यामुळे डायरेक्ट मॅनेजमेंटशी संबंध आहे. प्रत्येक लोकेशनची आम्हाला पूर्ण माहिती आहे. ज्यावेळेस तुम्ही आमच्या माध्यमातून ही प्रक्रिया पूर्ण करणार आहे, अप टू तुमचं चॉईस फिलिंग करण्यापासून तुमचं ऍडमिशन लेटर हातात येईपर्यंतची जबाबदारी आमची असणार आहे.
तर धन्यवाद. हे होते आपल्यासोबत Reliance Educare संस्थेचे संचालक श्री प्रीतम शहा. तर त्यांनी आपल्याला सांगितले की येत्या पंधरा जूनला जे नीट परीक्षेत सध्या पास झालेले विद्यार्थी आहेत, त्यांच्या आई वडील असतील, अशा विद्यार्थ्यांना खरंच आज मार्गदर्शनाची करेक्ट मार्गदर्शन करेक्ट मार्गदर्शनाची गरज असते. तर ते मार्गदर्शन Reliance Educare या संस्थेच्या माध्यमातून केलं जातं. तर तेच काम Reliance Educare या संस्थेचे संचालक प्रीतम शहा हे करत असतात. पंधरा जूनला सोलापुरात
हॉटेल शिवपार्वती.
हॉटेल शिवपार्वतीला त्यांनी मार्गदर्शन शिबिर ठेवलेलं आहे. तर या मार्गदर्शन शिबिरात सर्व नीट पास झालेल्या विद्यार्थ्यांनी सहभाग घ्यावा असं त्यांनी आवाहन केलेलं आहे. धन्यवाद प्रीतमजी.
आज ह्या पत्रकार परिषदेसाठी आम्हाला बोलवलं, आमचं मार्गदर्शन किंवा आमची जी Reliance Educare हे ग्रामीण मुलापर्यंत जास्तीत जास्त पोहोचावी अशी मी तुमच्या पी बी पी न्यूजच्या माध्यमातून किंवा ई टी व्ही मराठीच्या माध्यमातून तुम्हाला विनंती करतोय. कारण का सगळे ऑफिसेस सिटी लेवल असते, तर आपण ग्रामीण भागात पडतो, पावसाचे दिवस असते.